आपल्याला चिवायच्या भाजीचा झुणका बनवायचा आहे मस्तपैकी. त्याच्यासाठी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. धुवून आपण बारीक चिरून घेतलेली आहे. तर कांदा कापून घेतलेला आहे, लसण, जिरं, मोहरी सगळं आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. बाकी सगळं हळद, तिखट, मीठ हे सगळं आपण करूया सुरुवात. 4 चमचे तेल घेतलेलं आहे. 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, लसण टाकलेला आहे. आपण कांदा टाकून घेऊ. कांदा टाकलेला आहे. मस्त मस्त सोनेरी लाल होईपर्यंत आपण तो मस्त भाजून घेऊया. परत परतून घेऊ आपण लाल होईपर्यंत. आपला हा कांदा आता लालसर झालेला आहे. भाजी टाकूया. एक थर भाजीचा टाकूया असा, एक थर भाजीचा टाकू. एक थर आपण बेसन पीठ घालूया. त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकू 2 चमचे, 1 चम्मच हळद, 1 चमच धनिया पावडर. परत भाजी घालूया मस्तपैकी पसरून. परत 2 चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ. परत आपली भाजी घालूया. झाकण ठेवूया. 5 मिनिटं मीडियम गॅसवर होऊ द्या. हे आपण आता मस्तपैकी हलवून घेऊया, एक जीव करून घेऊया. बघा, बघा आता मस्त कालवून घेतलेला आहे, एकजीव झालेला आहे. आता फक्त 5 मिनिटं होऊ देऊ, मग झालं. 5 मिनिटं होऊ देऊ आता. हे बघा आता आपला झुणका एकदम मस्त रेडी आहे, आता तयार आहे. पहा कसा वाफवला आहे मस्त. हे बघा तयार आहे आता. हे पहा छानपैकी तयार आहे. हे पहा आता हा आपण भाकरीसोबत, पोळीसोबत, कढीसोबत खाऊ शकतो, छान लागतो. बस झाला. चला आपण bhakri बनवूया. उंडा मोडूया. हे बघा किती छान झाली. आता आपण तिला भाजून घेऊया.
हे बघा, आईंनी झुणका बनवलेला आहे, भाकर बनवलेली आहे आणि मी आता कढी बनवते आहे. तर याच्यामध्ये मी 2 ग्लास आंबट असं ताक घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी असं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते असं मस्तपैकी मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, असं मस्त मिक्स झालेलं आहे आता हे बेसन पीठ आणि ते. याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊ, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, कढीपत्ता, ठेचलेला असं लसूण, हिरवी मिरची, हे असं मस्त मिक्स करून घेऊ. हे बघा, हे मस्त झालेलं आहे. आपण आता तिच्यामध्ये ताक टाकून घेऊ. मला थोडं ते घट्ट वाटतंय तर मी तिच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. जोपर्यंत कढीला उकळी येत नाही तोपर्यंत हलवून घेऊ. हे बघा, आपल्या कढीला आता मस्त छानपैकी अशी उकळी येत आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडासा कोथिंबीर टाकून घेते. तुम्हाला जर हळद आवडत असेल तर हळद पण टाकू शकता, पण मी हळद सहसा करून कढीमध्ये काही वापरत नाही. हे बघा, इथे आपल्या कढीला आता छानपैकी अशी उकळी आलेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊ. हे बघा, इथे आता आपला स्वयंपाक रेडी आहे. मस्त असं गरमागरम झुणका, मस्त भाकर, ही कढी. जर तुम्हाला आमची हे zunka bhakar आणि कढीची जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.